नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यामध्ये आता रोहन आदिराला एकत्र करून सुस्मिताचे सगळे कटकारस्थान आता समरसमोर आणि आदिरासमोर आणता क्षणी इकडे दुसरा भयानक डाव खेळत अंशुमनच्या पापाचा पुरावा घेऊन येत श्वेताला न्याय मिळवून देत स्वानंदी ही कशी समोर आता अंशुमनचा तो व्हिडिओ दाखवते आणि तो व्हिडिओ दाखवता क्षणी कानाखाली मारून अंशुमनची हकालपट्टी करता क्षणी इकडे स्वाभिमानी स्वानंदी आता कशी घर सोडून जाऊ लागते, कारण आत्तापर्यंत स्वानंदीवरती आरोप करून आदिरा आणि समरने स्वानंदीचा जो अपमान केलेला असतो, समरचे स्वानंदीवरचे ते वागणे बघून आता स्वानंदी ज्या वेळेस आता घर सोडून जाण्याचा निर्णय घेते आणि तिची कपड्याची बॅग भरून ज्या वेळेस आता स्वानंदी जाऊ लागते, इकडे आता त्यावेळेस आजी आणि समरला दोघांनाही सत्याची जाणीव होऊन आता आजी ही मलिका आणि अर्पिताला मलिका आणि अर्पिता दोघीही या कटकारस्थानात सामील असल्याचे समजताच कोणती शिक्षा देते आणि आता आजी जात असलेल्या स्वानंदीला थांबवण्यासाठी समरला काय सांगते आणि आजीच्या वाक्याने आता अतिशय सुंदर घडत समर आता स्वाभिमानी स्वानंदीला थांबवण्यासाठी आता काय उलगडा करतो आणि कोणते सत्य सांगतो प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता स्वानंदीने सुस्मिताला धरून आणत रोहनने डिवोर्स पेपरवरती सही न करता ती सही सुस्मिताने केल्याचे जेव्हा आदिरासमोर आणते त्यावेळेस आता आदिराने रोहनवरचे प्रेम दाखवत सु सुस्मिताच्या कानाखाली मारलेली असते. तर मंदाकिनीचे सुद्धा सत्य हे आता स्वानंदीने समोर आणलेलं असतं. सुस्मिताने हे सगळं मंदाकिनीच्या सांगण्यावरून केलंय हे आता समर आणि आदिराच्या लक्षात येताच आता आदिरा आणि समर दोघांनाही मंदाकिनीचा राग आलेला असतो आणि अशी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर त्या कुटुंबात माझी आदिरा राहण्यासाठी पाठवायची असेल तर कशी पाठवायची असा विचार आता समर करतो आणि आता या लोकांसोबत काय डील करावं की जेणेकरून माझ्या आदिराला त्रास होणार नाही असं आता समर आता स्वानंदीला सांगतो आणि आता मला तुमच्याशी काही बोलायचंच नाही असे म्हणत आता रागाने समर देखील तिथे निघून तिथून निघून गेलेला असतो. इकडे मात्र आता मलिकाने आता आदिराला घरी आणता क्षणी आता आदिराने मलिकाला ठणकावून सांगितलेलं असतं की रोहनचं अजूनही माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे, तेव्हा काही जरी झालं तरी रोहनकडे मी रोहनसोबत संसार करणार म्हणजे करणार आणि त्यामध्ये मला रोहनची आईसुद्धा आम्हाला वेगळं करू शकत नाही असे आता आदिराने मलिकाला सांगताच मलिकाला मोठा धक्का बसलेला असतो. आता त्यानंतर त्याच वेळेस आता आनंद आणि निकिताच्या मदतीने.
ज्यावेळेस आता आनंदने अंशुमन तो श्वेताचा व्हिडिओ बघत होता त्यावेळेस ते ते सगळं बघितलेलं असतं आणि स्वानंदीला सांगून आता अंशुमनच्या लॅपटॉपमध्ये तो व्हिडिओ तसाच असल्याचे आता आनंद ज्यावेळेस इकडे आता स्वानंदीला सांगतो त्याच वेळेस आता स्वानंदीने ती हार्ड ड्राईव्ह आपल्याकडे घेऊन त्यामधील आता तो व्हिडिओचा पुरावा मिळवलेला असतो. आणि जेव्हा आता स्वानंदी तो पुरावा सगळ्या समोरसमोर सगळ्यांना दाखवते त्याच वेळेस अंशुमनचे भयानक सत्य आता समोर आलेलं असतं आणि लगेच आता खनखन कानाखाली टेकून समरने अंशुमनची हकालपट्टी केलेली असते. आणि एवढा नीचपणाने वागून एवढ्या खालच्या थराला तू जाशील अंशुमन, आणि तुझ्यावरती असे कोणते संस्कार झालेत या शब्दात समरने अंशुमनची हकालपट्टी केलेली असते. आता मात्र ते सगळं बघून मलिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे आता ज्यावेळेस सुस्मिता घरी येते त्यावेळेस सुस्मिताचे बाबा आता सुस्मिताला खूप बोलतात आणि म्हणतात की तुझ्यावरती सुद्धा असे संस्कार केले का आणि तू रोहनची खोटी सही केली, दोघांचा संसार वेगळा करायला निघाली. तुला माहिती आहे का सुस्मिता, जर आदिराच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर हे सगळं तुझ्यावरती आलं असतं आणि त्यासाठी तुला जेलसुद्धा झाली असती आणि या सगळ्याला जबाबदार तू असती. केवढा मोठा अनर्थ घडलाय आणि याचा परिणाम काय होणार याचा तू विचार करायला हवा होतास. या शब्दात आता स्वानंदीच्या बाबांनी इकडे आता सुस्मिताला खडसावलेलं असतं. सुस्मिताला आत्ता खूप पस्तावा येतो. सुस्मिता मंदाकिनीला म्हणते की बघितलं का आई, तू मला करायला सांगितलं आणि हे सगळं माझ्यावरती आलं आणि आता सगळेजण मलाच बोलतायत. मंदाकिनीकडे मात्र सुस्मिताच्या या प्रश्नावर काहीच उत्तर नसतं. इकडे आता सुस्मिता विचार करते की नाही, काही जरी झालं तरी हे मलिका काकूने आणि आईने हे जे काही आपला व्हिडिओ दोघींचा आपल्या मोबाईलमध्ये आलाय तो व्हिडिओ दाखवून सत्य समोर आणायलाच पाहिजे. नुसत्या आपल्या आईची तर यामध्ये काही चूक नाही आणि मलिका काकूसुद्धा याला तितकीच जबाबदार आहे. मलिका काकूच्या सांगण्यावरूनच आईने मला हे सगळं करायला सांगितलं. नाही नाही, काही जरी झालं तरी मलिका काकूचं सत्य हे कळायलाच हवं. हे देखील आता इकडे सुस्मिताच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता स्वानंदीने स्वानंदीने आजीला पुन्हा आता मंदिरात आणलेलं असतं आणि त्यानंतर आता आजी म्हणते की स्वानंदी, अगं तू सांगत होती तेच खरं निघालं आणि हा अंशुमन किती उलट्या काळजाचा निघाला, ते आत्ता बरं झालं तू समोर आणलं आणि याला या अंशुमनला पाठीशी घालणारी म्हणजे ही मलिका. तर आता स्वे स्वानंदी म्हणते की बघितलं ना आजी, त्या दिवशी मी किती जीव तोडून सांगत होते की श्वेताचं कटकारस्थान करण्यामागे अंशुमनच आहे, पण माझं कोणी ऐकत नव्हतं.
आणि अर्पिताताई आणि मल्लिका काकूसुद्धा अंशुमनचीच बाजू घेत होत्या आणि राजवाड्यांना राजवाड्यांच्या समोर कसा त्यांनी मोठा कांगावा केला आणि मला त्या दिवशी किती त्या घालून पाडून बोलल्या बघितलं ना. आजी म्हणते बरोबर आहे ग स्वानंदी, सगळ्यांनी तुझा त्यावेळेस रागरागच केला, पण बरं झालं तू खरं सत्य समोर आणलं. तर आता स्वानंदी म्हणते की आजी हे तर एक एक पार्ट झाला, दुसरा पार्ट म्हणजे मलिका काकूचा अजून खरा चेहरा समोर यायचा आहे आणि मलिका काकूचं कट कारस्थान जर तुम्ही ऐकलं ना तर तुम्हाला तुम्ही स्तब्ध व्हाल. आजी म्हणते आता काय केलं या मलिकानी. तेव्हा आता स्वानंदी तो व्हिडिओ आजीला दाखवते आणि म्हणते की सुस्मिताने खोट्या सह्या केल्या, डिवोर्स पेपर आईला भेटल्यानंतर आईने सुस्मिताकडून त्या डिवोर्स पेपरवर खोट्या सह्या करून घेतल्या, पण ते डिवोर्स पेपर आईला दिले कोणी आणि सह्या घ्यायच्या सांगितल्या कोणी माहिती आहे का तुम्हाला? तर आता आजी म्हणते कोणी, तर स्वानंदी म्हणते की मलिका काकूनी. ते ऐकताच आता आजी तोंडाला हात लावते आणि तो व्हिडिओ आता स्वानंदीने आजीला दाखवता क्षणी मलिकाचा खरा चेहरा आता आजीसमोर आलेला असतो. आणि आदिरा आणि रोहनला बाजूला करण्यासाठी मलिका ही मंदाकिनीला पैसे देत होती हे सत्य आता आजीसमोर आलेलं असतं. स्वानंदी म्हणते की आत्तापर्यंत मी अजून काही बोलले नाही, कारण मिस्टर राजवाड्यांचा अजूनही या गोष्टीवरती भक्कम पुरावा आल्याशिवाय विश्वास बसणार नाही. आजी म्हणते बरोबर आहे स्वानंदी तुझं आणि मी तुझ्या पाठीशी आहे, आता ना आता तू पुरावा मिळवच. आता इकडे मल्लिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि या स्वानंदीने एका झटक्यात सगळी काही बाजू पलटी करून टाकली. अंशुमनचा खरा चेहरा समोर आणला आणि रोहन आदिराला सुद्धा एकत्र करायला निघाली. नाही नाही, मला काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे असा इकडे मल्लिकाने आता विचार केलेला असतो. इकडे इकडे मात्र आता आदिरा मल्लिकाला अजिबात भीक घालत नसते. तर मल्लिका आता समरकडे येते. मल्लिका समरला म्हणते की समर बघितलं ना तू या घरची लोक किती उलट्या काळजाची आहेत. अरे चक्क हे क्रिमिनल निघाले आणि यांनी डिवोर्स पेपरवरती खोट्या सह्या केल्या. उद्या ह्या कोणत्याही पेपरवरती सह्या करतील आणि किती गुन्हेगारी प्रवृत्ती आहे आपली आदिरा काय अशा घरात पाठवायची का? आणि डोक्याला हात लावत समर माझ्या आदिराचं कसं होणार काय माहिती असे आता कांगावा करत नाटकच रडत नाटक करत मलिका रडतच आता तेथून निघून जाते. समरच्या डोक्यात मलिकाने अजूनच राग भरून दिलेला असतो. इकडे मात्र समर अजूनही स्वानंदीसोबत नीट बोलत नसतो, कारण किती गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक यांच्या घरात राहत आहेत याची आता समरला खात्री झालेली असते. आणि इकडे आता स्वानंदी ही घरी येताच आता पुन्हा पुन्हा आता स्वानंदी ही समरला म्हणते की मिस्टर राजवाडे मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. तर समर म्हणतो मी तुम्हाला सांगितलं नाही एकदा, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाही, कारण किती गुन्हेगारी प्रवृत्ताचे प्रवृत्तीचे लोक तुमच्या कुटुंबात राहतात आणि माझ्या आदिराचं काय झालं असतं जर तिने जीव दिला असता तर. अहो चक्क तुमच्या घरातील लोक कायद्याच्या पेपरवरती खोट्या सह्या करतात, इथपर्यंत मजल गेली. आणि आपला आपला दोघांमध्ये हा जो व्यवहार होता तो कशासाठी चालू होता तुम्ही मग बघितलं ना, फक्त आदिरासाठी चालू होता.
आणि जर माझ्या आदिराला काही झालं असतं तर मग तुम्ही या घरातल्या होऊ शकत नाही आणि आपल्यासाठी हा फक्त एक व्यवहार आहे, असे आता समर स्वानंदीला म्हणताच आता स्वानंदीला खूप राग येतो आणि काही जरी मा झालं तरी हा माणूस बदलायलाच तयार नाही, असा विचार आता स्वानंदीच्या मनात येतो. आनंदी म्हणते की अहो बरोबर आहे, माझ्या कुटुंबातील लोकांनी चुका तर केलेल्याच आहे, पण तुमच्या कुटुंबातील लोकंसुद्धा बघा ना, तुम्ही तुमच्या कुटुंबातील लोकांचे सत्य बाहेर आणलं आणि ते किती खालच्या थराला गेले याचासुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे होता. आणि माझ्यावरती बोट ठेवून मला बोलण्यापेक्षा अगोदर आपल्या कुटुंबातील लोक कोणत्या प्रवृत्तीचे आहेत हे तरी तुम्ही बघा. आनंदी म्हणते की काही जरी झालं तरी तुमची तुमची चूक, तुमच्या कुटुंबातील लोकांचे सत्य तुम्ही स्वीकारायला तयार नाही आणि तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडे बोट ठेवून मलाच बोलता. आणि रागाने स्वानंदीने आता ते घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. राजवाड्यांच्या समोर आपण किती जरी सत्य आणायचा प्रयत्न केला तरी राजवाडे त्यांची मतभेद आणि त्यांची प्रवृत्ती बदलायला तयारच नाहीत. त्यांच्या डोळ्यावरती म आंधळ्या प्रेमाच्या विश्वासाचे पक्के झापडं बसलेत, असे म्हणत आता स्वानंदीने तिची कपड्याची बॅग भरून आता स्वानंदी बाहेर आलेली असते. आणि आता स्वानंदी बॅग घेऊन जाऊ लागताच इकडे आता आजी ते सगळं बघते आणि आजी म्हणते की स्वानंदी अगं काय झालं? तर आता स्वानंदी म्हणते की काही जरी झालं तरी राजवाडे राजवाडे काही कराय मानायला आणि स्वीकारायला तयारच नाही. त्या माझ्या कुटुंबाकडून चूक घडली, मी मान्य करते, त्यासाठी मी माफी देखील मागितली, तरीसुद्धा उलट मला हेच बोलतायत. यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या चुका यांच्यासमोर आल्या तरीसुद्धा हे मलाच बोलतायत, त्यापेक्षा इथे आपण न राहिलेलंच बरं. तर आता आजी म्हणते थांब स्वानंदी. आणि आता आजीला मलिकाचा आणि अर्पिताचा राग आलेला असतो आणि मलिका आणि अर्पिताने सुद्धा आता स्वानंदीला टोमणे मारणे चालूच ठेवल्यामुळे आता आजी मलिका आणि अर्पिताला म्हणते की खरे भेदी तर तुम्ही दोघी आहात आणि ही अर्पिता लग्न झाल्यापासून इथे काय करते? अर्पिता आत्ताच्या आत्ता तुझी कपड्याची बॅग भर आणि इथून चालती हो. आता अर्पिताला धक्का बसतो. अर्पिता म्हणते आजी तू काय बोलतेस? तर आता आजी म्हणते बरोबर आहे ना, इथे आगीत तेल ओतण्यापेक्षा तिथे सासरी जाऊन तुझं तुझं काम तरी कर. मलिका म्हणते की अजून काही दिवस राहू द्या ना आई त्यांना. तर आता आजी म्हणते ठीक आहे, पण आता तुम्ही दोघी घरातली सगळी कामं करायची, घरातली सगळी नोकर घरात राहणार नाही, स्वयंपाकापासून तर घरची सगळी घर टापटीप ठेवण्यापर्यंत मला तुम्ही कामात दिसल्या पाहिजेत, असे म्हणत आजीने मलिका आणि अर्पिताला भयानक शिक्षा दिलेली असते. आणि स्वानंदी स्वानंदी आता बॅग घेऊन जाऊ लागताच आता खाडकन समरचे इकडे डोळे उघडलेले असतात. स्वानंदीने स्वा समरच्या डोळ्यावरचे झापडं काढलेले असतात. समर विचार करतो की स्वानंदी बरोबर बोलतायत.
या कुटुंबाने जरी सही करून आदिरा आणि रोहनला वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि या कुटुंबातील लोक जरी गुन्हेगारी प्रवृत्तीचे असले तरी स्वानंदी मॅडम आणि रोहन तसा नाही आणि त्यातला नाही आणि आपल्या घरातील लोक तरी कुठे वेगळे आहेत. या अंशुमनने किती खालच्या थराला जाऊन अंशुमनने किती नीचपणाची वर्तणूक केली हे आता समरसमोर येताच आता समर म्हणतो की आपल्या कुटुंबातील लोक तरी काही वेगळे आहेत. आणि आता समरला सत्याची जाणीव होऊन जात असलेल्या स्वानंदीकडे आता समर बघतो आणि खरंच समरला त्याची चूक समजलेली असते. पटकन समर स्वानंदीसमोर येत माफी मागतो आणि म्हणतो, स्वानंदी मॅडम माझं चुकलं, कारण मी तुमच्या कुटुंबाने तर चूक केलीच पण माझ्या कुटुंबातील लोकसुद्धा तसेच निघाले, असे आता समर बोलतो. आजी म्हणते की पिंट्या, आत्ताशी तुझी डोळ्यावरची झापडं निघाली आणि सत्याची जाणीव झाली का? अरे ही स्वानंदी आणि तो रोहन एक नंबरचा सोनं आहे आणि तू त्यांना अशी वागणूक देतोस आणि तुला तुझ्या बायकोपासून जरासुद्धा बायकोचा कळवळा वाटत नाही आहे काय? तिने सत्य हे समोर आणलंच आणि वरून तू तिलाच बोलतोस. तर आता समर समर पटकन आता स्वानंदीच्या पायाशी आलेला असतो आणि म्हणतो, स्वानंदी मॅडम माझं चुकलं, मला माफ करा, यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही, कारण तुम्ही सत्याची बाजू घेऊन तुमच्या आईचं सुद्धा आणि तुमच्या बहिणीचं सुद्धा जे काही कटकारस्थान आहे ते सुद्धा आता तुम्ही समोर आणलं आणि तुम्ही नात्याचा देखील विचार केला नाही आणि मी इकडे माझ्याच कुटुंबाची बाजू घेऊन तुम्हाला बोलत राहिलो, माझ्याकडून चूक झाली, असे म्हणत आता समरने हात जोडलेले असतात. तर स्वानंदीला समरच्या डोळ्यात आता तिच्याविषयीचं ते प्रेम दिसलेलं असतं आणि राजवाड्यांना चुकाची जाणीव होऊन खऱ्या सत्याची जाणीव झालेले राजवाडे आज आपल्यासमोर हात जोडून माफी मागतायत. हे सत्य आता स्वानंदीसमोर येताच आता स्वानंदी आता तिचा निर्णय बदलणार का? स्वानंदी आता राजवाड्यांची खरी सून होणार का हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.